आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
आनंदीबाई प्रधान विज्ञान महाविद्यालयात भारतीय संविधान दिन विविध कार्यक्रमांनी संपन्न. नागोठणे रोशन पत्की येथील कोकण एज्युकेशन सोसायटीच्या आनंदीबाई प्रधान विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि आजीवन शिक्षण आणि विस्तार विभागातर्फे महाविद्यालयात माननीय प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर दिनेश भगत यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी विविध प्रकारचे कार्यक्रम राबवण्यात आले. सकाळी 9:30 वाजता माननीय प्राचार्य दिनेश भगत यांनी भारतीय संविधानाचे महत्त्व सांगितले. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे संविधान आहे. आपल्या संविधानाने समता, स्वातंत्र्य, न्याय व बंधुताची शिकवण बहाल केली आहे. आपल्याला जे मूलभूत अधिकार दिले आहेत, त्यानुसार सर्व स्तरातील लोक आपापल्या परंपरा व संस्कृती जपत आहेत. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी भारतीय संविधान उद्देशिकेचे वाचन केले. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील 100पेक्षा जास्त विद्यार्थी उपस्थित होते. या संविधान उद्देशिका वाचनानंतर विद्यार्थ्यांची संविधान रॅली काढण्यात आली. या रॅलीद्वारे संविधान जनजागृती करण्यात आली. हा संपूर्ण कार्यक्रम राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर श्रीकृष्ण तुपारे व डॉक्टर मनोहर शिरसाट व आजीवन शिक्षण आणि विस्तार विभाग प्रमुख डॉक्टर राणी ठाकरे यांनी यशस्वीपणे राबवला. सदर कार्यक्रम यशस्वीपणे राबवण्यासाठी अंतर्गत गुणमापन कक्षाचे प्रमुख डॉक्टर संदेश गुरव, वनस्पती विभाग प्रमुख डॉक्टर विजय चव्हाण, डॉक्टर विलास जाधवर, डॉक्टर स्मिता चौधरी, डॉक्टर विकास शिंदे, प्राध्यापक हेमंत जाधव, प्राध्यापक सौ नीलम महाले, प्राध्यापक कुमारी प्राची दांडेकर, प्राध्यापक कुमारी पल्लवी चव्हाण, प्राध्यापक कुमारी नेहा, प्राध्यापक सौ तृप्ती, कुमारी श्रावणी, कुमार सुमित घासे इत्यादी सह महाविद्यालयातील इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी मेहनत घेतली. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी झाले होते.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.